पुण्यातनं आणखी एक धक्कादायक बातमी आहे. पुण्यामध्ये नात्याला काळीमा फासणारी घटना समोर आली आहे. नवजात बालकाला जन्म देऊन रस्त्यावर सोडून देण्यात आलेला आहे. पुण्यातील वडगाव बुद्रुक या परिसरामधील रेणुका नगरीमधील ही संपूर्ण घटना आहे. पुण्यामधील वडगाव परिसरातल्या रेणुका नगरीमध्ये नवजात बालकाला रस्त्यावर सोडून दिल्याची ही घटना समोर आली. रडण्याचा आवाज येऊ नये म्हणून नवजात बालकाच्या तोंडावर प्लास्टिकची पिशवी बांधण्यात आलेली होती. काल रात्री बाळाचा रडण्याचा आवाज ऐकून आजूबाजूच्या परिसरातील लोकांनी सिंहगड पोलिसांना संपर्क केला आणि पोलिसांना माहिती दिल्यानंतर पोलिसांनी नवजात बाळाला तातडीनं ससून हॉस्पिटलमध्ये दाखल केलं. बालकाची तब्येत स्थिर आहे. अज्ञात व्यक्तीविरोधात सध्या गुन्हा दाखल करण्यात आलाय. तसंच नवजात बालकांच्या पालकांचा शोध पोलीस करत आहेत. प्रतिनिधी रेवती हिंगवे आपल्याला या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देणार आहेत. रेवती,
नक्कीच ऋतुजा, आपण जसं बघितलं की एक धक्कादायक घटना Pune शहरातल्या वडगाव परिसरात रेणुका नगरीमध्ये घडलेली आहे. जसं आपण त्या दृश्यांमध्ये देखील बघू शकतो की त्या बाळाची नाळही कापलेली नाहीये आणि त्या नवजात बाळाला रस्त्यावरती तसंच सोडून देण्यात आलेलं होतं. रात्री जवळपास साडेआठ नऊच्या सुमारास जेव्हा बाळाचा रडण्याचा आवाज आला तेव्हा आजूबाजूचे लोक तिथे जमा झाले आणि हा सगळा प्रकार त्यांनी सिंहगड पोलीस स्टेशनला सांगितला. त्यानंतर तातडीने सिंहगड रोड पोलीस स्टेशन चे अधिकारी तिकडे दाखल झाले आणि त्या नवजात बालकाला ससून रुग्णालयात दाखल करण्यात आलं. खरं तर आता त्या बालकाची तब्येत पूर्णतः स्थिर आहे, परंतु आता जवळपास तीन पथकं रवाना करण्यात आलेली आहेत त्या नवजात बालकाच्या पालकांना शोधण्यासाठी. खरं तर ऋतुजा, या सगळ्या प्रकरणाकडे बघून असा प्रश्नचिन्ह उद्भवतो की जर बाळाला सांभाळता येत नाही तर पालकांनी त्यांना जन्मच का द्यावा? कारण परत आपण जसं दृश्यांमध्ये बघतो त्या बाळाची नाळही कापलेली नव्हती आणि तसंच त्या बाळाला तोंडाला पिशवी, प्लास्टिकची पिशवी बांधून तसंच रस्त्यावरती सोडण्यात आलेलं होतं. आता पुढील तपास सिंहगड रोड पोलीस करत आहेत. ऋतुजा.
निश्चित त्यामुळे पोटच्या बाळासोबत असा कसा काय प्रकार घडू शकतो हा सवाल सध्या उपस्थित केला जातोय. धन्यवाद सविस्तर माहितीसाठी. पुण्यामध्ये नवजात बालकाला अशा पद्धतीनं रस्त्यावर सोडून देण्यात आलं. बाळाच्या तोंडाला पिशवी सुद्धा बांधण्यात आलेली होती. जितकी हृदयद्रावक ही घटना आहे तितकाच संताप आणणारी सुद्धा ही घटना आहे. बाळाचा रडण्याचा आवाज आल्यानंतर इथल्या परिसरातील नागरिकांनी तात्काळ पोलिसांना या संदर्भात माहिती दिली आणि आता पोलिसांनी अधिकचा तपास सुरू केला आहे.